विजेते आहेत पॉलिटिक्स इन्फ्लुएन्शियल ऑनरबल अतुल सावे हाऊसिंग मिनिस्टर पी छत्रपती संभाजीनगर आणि हा हे अवॉर्ड विभागून दिलेलं आहे आणि दुसरे आमचे कोकणातले आहेत आमच्या गावचे आहेत ऑनरबल दीपकजी केसरकर कॅबिनेट मिनिस्टर फॉर स्कूल एड्युकेशन सावंतवाडी दोन विजेतेवे जी माननीय नामदार काम हासिल किया जा सकता है महाराष्ट्र के गृह निर्माण मंत्री अतुल सावे ने वर्ष उन्नीस में भारतीय जनता पार्टी के शहर अध्यक्ष के तौर पर अपना राजनीतिक सफर आरंभ कर छब्बीस साल बाद एक ऐसी ऊंचाई हासिल कर ली है जो हर जमीनी कार्यकर्ता के लिए प्रेरणादायी है आपने 2014 में भाजपा के टिकट पर विधानसभा चुनाव जीतकर राज्य मंत्री पद भी पाया आज कैबिनेट मंत्री और जालना के पालक मंत्री के रूप में छत्रपति संभाजी नगर और जालना के अनेक विकास कार्यों के लिए आपकी पहचान है एक ताकतवर राजनेता के रूप में आपको महाराष्ट्रियन ऑफ द ईयर पुरस्कार प्रदान करना लोकमत समूह के लिए प्रसन्नता का अवसर है मंत्री अतुल सावे पॉलिटिक्स इन्फ्लुएंशियल कोंकण की लाल मिट्टी के लाल यानी महाराष्ट्र के शिक्षा मंत्री दीपक केसरकर आप महाराष्ट्र सरकार में शिक्षा मंत्री और मराठी भाषा विभाग के मंत्री हैं आप 2009 से लगातार जिले के सावंतवाड़ी विधानसभा क्षेत्र से निर्वाचित होते आ रहे हैं आप कोंकण के आक्रामक नेताओं के बीच मृदु भाषी और सौम्य स्वभाव वाले नेता के रूप में पहचान रखते हैं। आपने शिवसेना में विद्रोह होने के बाद मुख्यमंत्री एक नाथ शिंदे का समर्थन कर विरोधियों की आलोचनाओं और हमलों का खुलकर सामना किया इतना ही नहीं बेहद चुनौतीपूर्ण समय में प्रवक्ता का पदभार भी संभाला एक संयमी और संतुलित राजनेता के रूप में आपको महाराष्ट्र ऑफ द ईयर पुरस्कार प्रदान करना लोकमत समूह के लिए प्रतिष्ठा का अवसर है मंत्री दीपक केसरकर पॉलिटिक्स इन्फ्लुएन्शियल संयमी विकासाभिमुख नेतृत्व माननीय नामदार अतुलजी सावे आणि कोकणच्या लाल मातीशी नाळ जुळलेला माणूस म्हणजे माननीय नामदार दीपक केसरकर जी लोकमत समूहाच्या वतीने आयोजित आज महाराष्ट्रीयन ऑफ द इयर या कार्यक्रमामध्ये मी विजय बाबूजी दर्डासाहेब राजेंद्र बाबूजी दर्डासाहेब करण दडाजी देवेंद्र दडाजी आणि ऋषी दडाजी जे आमचे संभाजीनगर आता मुंबईला येऊन स्थायिक झाले आणि इकडे उपस्थित व्यासपीठावर राहुल नार्वेकरजी महेश मांजरेकरजी आणि आज माझ्याबरोबरच ज्यांना केसरकरांना पण इकडे अवॉर्ड मिळालेला आहे मी या ठिकाणी खरोखर लोकमत समूहाचे खूप खूप आभारी आहे आणि त्यांचं दरवर्षी हा अवॉर्ड घेतात आणि विविध क्षेत्रातील सगळ्या नामांकित ज्यांचं चांगलं काम आहे क्षेत्रामध्ये त्याला ते इकडे सन्मानित करतात मी त्यांचं खूप खूप आभारी मानतो आणि मी या ठिकाणी आवर्जून आमचे नेते आदरणीय देवेंद्रजींचा उल्लेख करेन कारण की राजकारणात आल्यापासून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांचाच आदर्श ठेवून आयडल म्हणून इकडे व्यवसाय त्यांनी मुकेशजींचं नाव घेतलं पण मी राजकारणात आल्यापासून म्हणजे वडिलांच्या नंतर राजकारणात आल्यावर माननीय देवेंद्रजीचाच आदर्श घेऊनच काम करत आहे त्यांचेही मी या ठिकाणी खूप खूप आभार मानतो धन्यवाद आणि पुनश्च अभिनंदन माननीय केसरकरजी आदरणीय विजय दर्डाजी राजेंद्र दर्डाजी आदरणीय राहुलजी नार्वेकर साहेब आदरणीय मांजरेकर साहेब जे मी ज्या सावंतवाडी शहरातून येतो त्या शहराचे सुपुत्र आहेत मला अतिशय आनंद झाला की आजपर्यंत कुठल्या अवॉर्डसाठी नॉमिनेशन देण्याचा प्रसंग आला नाही खरंतर आपण स्वतःहून सिलेक्ट करता आणि त्याच्यानंतर आपली ज्युरी त्यांचं सिलेक्शन करत असतात ज्याला आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो त्यावेळेला जनतेची बांधिलकी असतेच परंतु एक प्रवक्ता म्हणून तुम्ही मला हे बघ पारितोषिक देताय त्यावेळेला सत्ते नेहमी ज्याला आपल्याला आपण बोलत असतो त्यावेळेला ते लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचतो याचा अनुभव मी घेतलेला आहे आणि म्हणून अतिशय कठीण परिस्थितीमधून ज्यावेळेला महाराष्ट्र जात होता त्यावेळेला मला प्रवक्तेपणा पदाची जबाबदारी जी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी दिली ती पेलण्याचा मी प्रयत्न केला परंतु एक गोष्ट या निमित्ताने सांगू इच्छितो की राजकारण हे एक शस्त्र असतं जे लोकांसाठी वापरायचं असतं गोरगरीब जनतेचं ज्या वेळेला कल्याण होत असतं त्यावेळेला खऱ्या अर्थाने आपण त्या प्रेमाला पात्र होत असतो आज खरं तर मी मुंबईचा पालकमंत्री म्हणून लोकसत्तेने मुंबईला पहिलं पारितोषिक दिलेलं होतं माझ्या मनात थोडीशी दुविधा होती ते की ते पारितोषिक घ्यायला जावं की इथं यावं परंतु दरडा कुटुंबियांनी एवढं प्रेम दिलेलं आहे की इथं येऊन नंतर तिथं जावं असं माझ्या मनामध्ये आलं आणि लोकमतने तो एक लोकांच्या मनामध्ये ते स्थानसुद्धा निर्माण केलं आहे आणि केवळ ते शहरामध्ये नाही तर प्रत्येक ग्रामीण भागामध्ये लोकमत पोचलेलं आहे आणि त्यांचं चॅनलसुद्धा पोचलेलं आहे आणि म्हणून दरडा कुटुंबियांची जी सामाजिक बांधिलकी आहे त्याच्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो आणि मला या पारितोषिकाच्या योग्य त्यांनी आणि ज्युरी मेंबर्सनी समजलं त्याच्याबद्दल त्यांचं सुद्धा मनापासून आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र खूप खूप धन्यवाद आणि पुनश्च अभिनंदन दोन्ही विजेत्यांचे